बातमीपत्राच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा मुंबईतून बातमी आहे पुन्हा एकदा गुजराती आणि मराठी यांच्यात जो वाद मुंबईत पेटलाय त्या संदर्भात घटना घडली आहे घाटकोपरमध्ये. घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी गुजराती वाद पाहायला मिळतोय आणि या मराठी कुटुंबांना खालच्या दर्जाची भाषा वापरून रोज त्रास दिला जातोय असा आरोप केला जातोय. मनसेचे नेते राज पाटील यांनी सदर सोसायटीत जाऊन मग चांगलाच दम दिलेला आहे. सरकारची भूमिका काय असेल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
तो जो शाह कोण आहे तो बोलतो तुम मराठी आदमी गंदे लोग है, मराठी आदमी गंदा है तो कसा बोलतो? तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलले हळू बोला? बात कर रहा हूँ, मैं उधर की बात कर रहा हूँ.
जो बोल रहा है वो बोला.
और उसने एक जो वर्ड यूज किया ना, बाहर से आए पेट भरो अच्छी तरह से रहो.
या संदर्भातली सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, काय सांगाल, नेमकं कुठल्या सोसायटीत ही घटना घडली आहे, कारण काय आहे आणि आता पुढचा प्रकार कारवाई काय होतीये?
बघा, गेल्या काही दिवसांपूर्वी RSSच्या एका नेत्यांनी असं विधान केलं होतं की घाटकोपर हे गुजरात्यांचं आहे आणि त्याच्यानंतर मोठा वादंग झालेला बघायला मिळाला. आता पुन्हा एकदा गुजराती मराठी वाद जो आहे तो याच घाटकोपरमध्ये बघायला मिळत आहे. तुम मराठी लोक गंदा है, मच्छी मटन खाता है अशा संदर्भातली विधानं सदर सोसायटीमध्ये राहणाऱ्या कुटुंबियांना ऐकावी लागत असल्यामुळे हा वाद जो आहे तो आता मोठा होत चालल्याचा बघायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर त्या सोसायटीमध्ये केवळ 4च मराठी कुटुंब आहेत आणि या मराठी कुटुंबांना रोज येता जाता हे टोमणे ऐकावे लागतात, त्यांची बोलणी ऐकावी लागतात. म्हणून अखेर त्यांनी मनसेला पाचारण केलं आणि मनसेचे नेते राजू पार्टे त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी दमदाटी देखील केलेली बघायला मिळते. त्यांनी असं सांगितलं आहे की आज 4 मराठी जरी कुटुंब राहत असली तरी या ठिकाणी जर मराठीचा मुद्दा आला तर 4000 लोक जी मराठी आहेत ती या ठिकाणी तुम्हाला येऊन जाब विचारतील अशा संदर्भात.
अच्छा, एकंदरीतच आपण पाहतोय की आता मनसेनं त्यांना चांगलाच दम दिलेला आहे. मनसे स्टाईलनं आता या गुजराती कुटुंबाला किंवा गुजराती सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना जो आहे तो दम देण्यात आलेला आहे, समज देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता इथे राहणाऱ्या या मराठी कुटुंबियांबद्दलचं वर्तन आता तरी बदलेल का पाहावं लागणार आहे. या सोसायटीत केवळ 4च मराठी कुटुंब राहतात. घाटकोपरची घटना आहे.
आणि हा पोल कसला कसला पोल?